आगामी नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कुरुंदवाड नगर परिषदेमार्फत जे विजय पाटील यांनी बोललं आहे की त्रिशला पाटील जर उभ्या राहणार असतील तर त्यांनी आपल्याला माघार घेत आहे, पण खऱ्या आमच्या घराण्याचा वारसदार हा आम्हीच होतो. भीमराव पाटील साहेबांनी ज्यावेळी नगराध्यक्षपदासाठी संधी मिळाली त्यावेळी जयराम पाटील यांना त्यांनी संधी देऊन त्यांनी स्वतः घराचा माघार घेतली व स्वतः नगरसेवकपदी राहिले व काकांना त्यांच्या नगराध्यक्ष केले. पण हीच वेळ जर का आता घराणं संपवण्याची गरज वाटत असेल तर त्यांनी त्रिशला पाटील यांना उमेदवारी जाहीर न करता त्यांनी आपल्याच घराण्यामध्ये सुवर्णा भीमराव पाटील यांना का उमेदवारी देऊ नये असा पूर्ण जनतेतून सवाल उठत आहे. मग त्यासाठी युवकांच्यामधून एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे की लवकर म्हणजे सुवर्णा भीमराव पाटील यांनाच उमेदवारी मिळावी. त्यांच्या पाठीशी पूर्ण युवक हा उभा आहे.